आमच्या गार्डनमध्ये आज सुरण काढलेलं आहे, तर त्या सुरणची आज भाजी करायची आहे. हे बघा, असं हे सुरण असते आणि हे पेरूच्या पानामध्ये शिजवायचं राहते किंवा चिंचेच्या पाण्यामध्ये पाना टाकून शिजवायचं राहते. हे असं सुरण आहे, याला अशा साधारण मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कापून घ्यायचं आहे आणि असं बॉईल करून घ्यायचं याला. थोडी चिंच टाकली, खाजवायला नको म्हणून थोडी चिंच घातली. या भाजीला आंबट भरपूर पाहिजे राहते. आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचं शिजायला. असं हे सुरण शिजून झालेलं आहे. याला परत छोट्या पीसेसमध्ये कापून घ्यायचं आहे आणि ग्रेव्हीसाठी मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी कढई घेतली, तेल घेतलं, त्यामध्ये खोबरं, 10-12 काजू, शेंगदाणे आणि कांदे घ्यायचे. कांदे परतवून झाल्यानंतर थोडी मिरची, हिरवी मिरची घेतली आणि टमाटर घेतले. थोडी पालक घ्यायची आहे, त्याला झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचे. शिजून झाल्यानंतर एका बाउल मिक्सरच्या जारमध्ये मी कढीपत्ता घेतला, सांबार घेतला आहे, लसूण घ्यायचा आहे, जिरं, अद्रक घेतलं आणि हा जो मसाला आपण शिजायला ठेवला होता तो मसाला घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट करून घ्यायची. कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतलं, जिरं मोहरी घ्यायची आणि तेजपान घ्यायचं आहे, कस्तुरी मेथी घेतली, 2, 3, 4 लाल मिरच्या घ्यायच्या आणि पेस्ट घ्यायची आहे थोडी. अशी ही पेस्ट घेतली, पेस्टला परतवून घ्यायचं छान. थोडी चिंच भिजायला ठेवली आहे, गरम पाण्यामध्ये थोडी चिंच टाकलेली आहे. मसाल्याला परतवून झाल्यानंतर तिखट, मीठ, हळद, गरम मसाला, जिरा पावडर, धनिया पावडर घ्यायचे, त्याला पण परतवून घ्यायचे. परतवून झाल्यानंतर थोडं पाणी सोडायचे, मीठ घ्यायचं, थोडं पाणी सोडायचे आणि चिंचेचं पाणी टाकायचं आहे.
सुरणचे छोटे छोटे पीसेसमध्ये सुरणला कापून घ्यायचे, त्याचा कव्हर काढून घ्यायचं. असे छोटे छोटे पीसेस करायचे, अशी साल काढून घ्यायची आणि मसाल्यामध्ये सुरणचे पीसेस टाकून घ्यायचे. आवश्यकतेनुसार पाणी घ्यायचे. आपण पाहिजे तशी ग्रेव्ही आपण करू शकतो भाजीला.